जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील चुकीचे उपचार करून मुलीच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या डॉक्टरावर फौजदारी कारवाई करून मेडिकल सर्टिफिकेट रद्द करण्यात यावे, अशी पीडित बालानी परिवाराने नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. नंदुरबार शहरात मागील काही दिवसापूर्वी डॉक्टरांचा हलगर्जीपणा व चुकीच्या उपचारामुळे एका 9 वर्षाच्या मुलीला आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे सदर डॉक्टरांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करून त्यांचे मेडिकल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट रद्द करावे, या मागणीसाठी मुलीच्या पालकांनी निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना निवेदन दिले आहे. मार्च 30 ते 2 एप्रिल दरम्यान अवनी बालानी या मुलीला ताप आल्यामुळे तिच्या पालकांनी तिला नंदुरबार शहरातील आस्था हॉस्पिटल येथे ऍडमिट केले होते. प्राथमिक उपचार केल्यानंतर सदर बालिकेला पुढील उपचारासाठी नंदुरबार शहरातील किलबिल हॉस्पिटल येथे ऍडमिट करण्यात आले होते. 2-3 दिवस उपचार झाल्यानंतर डॉक्टरांकडून सांगण्यात आले की, काही घाबरण्याचे कारण नाही, नॉर्मल व्हायरल फिवर झाला आहे, मुलगी लवकर बरी होईल. तिसऱ्या दिवशी सकाळी मुलीची प्रकृती अतिशय चांगली होती, तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली होती, परंतु उपचार बाकी असल्याने त्या दिवशी अवनी बालानी हिला शेवटची बाकी असलेली सलाईन लावण्यात आली. परंतु सकाळी 10:30 वाजता सलाईन लावल्यानंतर सदर मुलीला अचानक थंडी वाजायला लागली. डॉक्टरांना विचारून आरोग्य कर्मचारींनी सलाईन त्वरित बंद केली आणि इंजेक्शन लावले. यावेळी डॉक्टरांनी सांगितले की ताप येईल, मात्र यावेळेस डॉक्टर आले नाहीत. 10-15 मिनिटांनी मुलगी अचानक ओरडू लागली. तिला अचानक 105 डिग्री सेल्सिअस ताप आला, जो आजपर्यंत कधी आला नव्हता. त्यानंतर सदर मुलीला चक्कर उलटी झाली. ती वेदनेने जोरजोरात ओरडायला लागली व कोणाला ओळखत नव्हती. त्यानंतर डॉक्टर आले, त्यांनी मुलीला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले व तेथे काही उपचार केलेत. 1-1.5 तासानंतर मुलगी एकदम शांत झाली होती. तिचे हार्टबीट, ऑक्सिजन लेव्हल कमी झाले होते. संपूर्ण परिस्थिती पाहता डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी तिला धुळे येथे नेण्याचा सल्ला दिला, परंतु धुळ्याला जाता जाता एका तासाच्या आत अवनी बालानी हिला आपला जीव गमवावा लागला. सदर प्रकरणाला डॉक्टर जबाबदार असून त्यांनी एका 9 वर्षाच्या मुलीच्या जीवाशी खेळ खेळला. अवनीच्या प्रकृतीत अतिशय चांगल्या प्रकारे सुधारणा झाली होती, परंतु शेवटच्या दिवशी डॉक्टरांनी चुकीचे उपचार केल्यामुळे तिची तब्येत अचानक बिघडली व तिला आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे चुकीचा उपचार करून हलगर्जीपणा करणाऱ्या आस्था हॉस्पिटल व किलबिल हॉस्पिटलच्या डॉक्टरावर फौजदारी कारवाई करून CID मार्फत चौकशी करावी, त्यांचे मेडिकल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट रद्द करावे, 3 एप्रिलचे CCTV footage जमा करावे, अशी यावेळी मागणी करण्यात आली. आम्हाला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण बालाणी परिवार आमरण उपोषणास बसेल व याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असे यावेळी सांगण्यात आले. निवेदन देतेप्रसंगी मुलीची आई मेहक किसनलाल बालानी, मुलीचे वडील किशन मोतीलाल बालानी, आजोबा मोतीलाल बालानी, बरका बालानी, विशाल बालानी, रवी बालानी, ब्रिजलाल बालानी, ईशा बालानी, सुनील बालानी, अशू बालानी, रेणू बालानी, किरण बालानी, आरती बालानी व बालानी परिवार उपस्थित होता.
तसेच या सर्व प्रकरणातील दोषी डॉक्टर सचिन खलाने यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता त्यांनी अवनी बालानी हिच्यावर करण्यात आलेल्या उपचारासंदर्भात सखोल सविस्तर माहिती दिली आहे. तसेच केलेल्या उपचारानंतर देखील तिचा मृत्यू झाल्याने याबद्दल त्यांनी दुःखद खेद व्यक्त केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मेरी पोती अवनी बालानी वायरल फीवर था। पहले उनको 2 दिन हमने भूषण पाटिल के यहाँ आस्था में ट्रीटमेंट किया। उन्होंने कहा नॉर्मल वायरल फीवर है, कोई दिक्कत नहीं। फिर तीसरे दिन रिपोर्ट निकाले, वायरल फीवर निकला। उन्होंने कहा आप यहाँ पर किलबिल में एडमिट हो जाओ सचिन खलाने के यहाँ, बेबी 2 दिन में ठीक हो जाएगी एडमिट होने के बाद। तो हम उनका ही साथी डॉक्टर है सचिन खलाने, तो वहाँ हम 2 तारीख को रात को 9 बजे एडमिट हुए अवनी को लेकर। डॉक्टर ने उस दिन सलाइन चढ़ाए, खाना मैंने अवनी ने खाना खाया। 2 तारीख को मैंने नाश्ता दिया अवनी को, नाश्ता भी उन्होंने किया। सॉरी 3 तारीख को सवेरे नाश्ता भी किया, चाय भी पिया। 10 बजे तक एकदम कंडीशन नॉर्मल थी, डॉक्टर ने कहा नॉर्मल है। 10:15 बजे जो स्पीड में अवनी को सलाइन लगाई गई उससे उनको तकलीफ होना चालू हो गई। हाँ, एकदम ठंडी लगने लगी और दांत कड़कड़ी बजने लगे। तो नर्स ने तुरंत वो डॉक्टर को बोला, डॉक्टर खुद नहीं आए तो नर्स डॉक्टर ने बोला इनको सलाइन लगाओ, सॉरी इंजेक्शन लगाओ, बुखार निकलेगा। तो जब उन्होंने इंजेक्शन लगाया अवनी को 105.9 बुखार निकला और वहाँ उनकी तबीयत अवनी की बिगड़ने लगी। 10:30 बजे तक डॉक्टर तभी भी नहीं आए। फिर वो 11 बजे कौन से रूम में लेकर गए, जहाँ रूम में उनको अवनी को रखा गया, वहाँ बीप सायरन ऊपर का सीसीटीवी फुटेज देखिए, वहाँ पर 1 घंटे से बज रहा था। अवनी के हार्ट बीट कम हो चुके थे और ये ऑक्सीजन लेवल भी कम हो चुका था। वो फिर वो 11 से 12:30 तक डॉक्टर सचिन कलाने ने और इनके सहयोगी डॉक्टर भूषण पाटिल ने जो ट्रीटमेंट किया, उन्हीं की हालत एकदम वो चिल्ला रही थी वेदनाओं से, 15 आधे घंटे चिल्ला रही थी। बोले उनको शांत करते, ओवरडोज की वजह से चिल्ला रही थी, भाई अवनी को शांत करते, शांत करने के जो इंजेक्शन दिए अवनी एकदम चुप हो गई। धीरे धीरे उसके पल्स रेट डाउन होने लगे। ये डॉक्टर को पता लग चुका था केस खराब हो चुका है, तो जानबूझ के फिर 12:30 बजे हमको कैबिन में बुलाया, बोले आप धुलिया जाके आगे लेके जाओ तो ठीक हो जाएंगे। हम हमारे साथ धोखा किया। वायरल फीवर में किसकी आज तक डेथ हुई है क्या सर? इतना नॉर्मल केस को हमारा ये हॉस्पिटल की वजह से क्रिटिकल केस बना दिया। हमें बहुत खेद है। अभी तक हमने एसपी साहब को अर्ज दिया है एफआईआर दाखिल करने का, कलेक्टर साहब को दिया है, उसके बाद वो नंदुरबार पुलिस स्टेशन के जितने भी डिपार्टमेंट है वहाँ दिया है, आरोग्य मंत्री जी को मुंबई दिया है, देवेंद्र जी फडणवीस मुख्यमंत्री को दिया है, मोदी जी को भी लिख रहे हैं। कृपया जल्दी से जल्दी डॉक्टर सचिन खलाने और किलबिल हॉस्पिटल के डॉक्टर सचिन खलाने और भूषण पाटिल आस्था हॉस्पिटल के ऊपर गुनाह दाखिल करके उनके ऊपर पुलिस कार्रवाई की जाए और उन्हीं को न्याय दिया जाए और पूरे हॉस्पिटल की जांच की जाए, किलबिल हॉस्पिटल की। वहाँ सीसीटीवी 3 तारीख का जो सीसीटीवी फुटेज है और सबसे अलग अलग स्टाफ से बुलाकर बात की जाए तो अपने आप सच सामने आ जाएगा। और जो बीप सायरन 1.5 घंटे से बज रहा था वो सीसीटीवी फुटेज में है। सबसे पहले आप वो किलबिल हॉस्पिटल का सीसीटीवी फुटेज लीक वो सील करो और उसके बाद उनकी कॉल रिकॉर्डिंग 3 और 4 अप्रैल की जो डॉक्टर की है दोनों की कॉल रिकॉर्डिंग रिकॉर्ड नोट करो और अवनी को न्याय दो। कृपया सबसे रिक्वेस्ट है, जो दोषी डॉक्टर है उनके ऊपर कड़क कार्रवाई करके, गुना दाखिल करके उनको सजा मिलनी चाहिए और उनके रजिस्ट्रेशन, मेडिकल रजिस्ट्रेशन कैंसिल होने चाहिए।
तिच्या मृत्यूस हॉस्पिटलचा जबाबदार आहे याचं तर मी खंडन करतो आणि खरी काय आहे घटना ती तुम्हाला सांगतो. कुमारी अवनी बालानी, 9 वर्षाची मुलगी, आस्था हॉस्पिटलमध्ये OPD बेसिसवर, बाह्यरुग्ण विभाग बेसिसवर ट्रीटमेंट घेत होती तापासाठी. तिला ताप चढ उतरत होता. तिथे डॉक्टरांनी तपास करायला सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन त्यांनी तपास केले. तपास केल्यावर रिपोर्ट व्हायरल होते, पण बाळाची तब्येत बरी वाटत नव्हती, म्हणजे तिला तापही होता, चढउतार करत होता, बाळाचं जेवण वगैरे कमी होतं. मग त्यांनी ॲडमिट करायला सांगितलं. त्यांचा मेडिक्लेम असल्यामुळे त्यांनी इकडे ॲडमिट केलं आणि कुमारी अवनी बालानी ही मागच्या वर्षी एकदा आमच्याकडे ॲडमिट होऊन गेलेली आहे. ॲडमिट झाल्यानंतर व्यवस्थित बरी होऊन त्यांचा मेडिक्लेम वगैरे सगळं पास होऊन ते सगळं झालेलं होतं. म्हणून त्यांना पूर्व अनुभव आमचा चांगला असल्यामुळे त्यांनी पुन्हा या हॉस्पिटलमध्ये ॲडमिशनला सांगितलं आणि त्यांनी स्वतःहून डॉक्टरांना सांगितलं समोरच्या की आम्ही किलबिलमध्ये ॲडमिट होतो. मग डॉक्टरनी इथे पाठवलं. 9 वाजता ती आली. 9 वाजता आल्यानंतर मी तिला ॲडमिट वगैरे केलं. 10 वाजता बघितलं. त्यावेळेस तिचे आजोबा, <clears throat> आई वडील सगळे तिथे उपस्थित होते. रिपोर्टही होते जे व्हायरल इन्फेक्शन इंडिकेट करत होते. त्या सगळ्यांची आम्ही त्यांना कल्पना दिली, रिपोर्ट सगळे समजावून सांगितले, तिला पूर्ण तपासलं आणि बाळ तेव्हा ताप वगैरे नव्हता. सगळं सांगून त्यांना सांगितलं की काही वाटलं तर आम्हाला सिस्टरना सांगा, आपल्याकडे 24 तास सिस्टर असतात, मीही इथेच राहतो, काही वाटलं तर आपण बघूया. त्यानंतर रात्रीतून तिला एकदा ताप आला. जनरली बाळांना व्हायरल इन्फेक्शनमध्ये कमी जास्त ताप असतो. ताप असल्यास सिस्टरना पॅरासिटामॉलचे वगैरे डोसेस आपण प्रॉपर लिहून दिलेले असतात. सिस्टरनी तिला औषध दिलं, बाळाला ताप उतरला. सकाळी 8 वाजता पुन्हा एकदा फोनवर आम्ही पूर्ण हॉस्पिटलमध्ये जे पेशंट असतील त्यांची माहिती आम्हाला येते. त्यावेळेस मला सगळी माहिती कळली, बाळ सकाळी फिरते आहे, उठलेली आहे, बोलते आहे असं कळलं. 10 वाजता ज्यावेळेस मी बाळाला बघायला गेलो त्यावेळेस बाळ अतिशय उत्तम होती. तिला सलाईन वगैरे काही चालू नव्हती. तिचा सकाळचा जो डोस होता तोही झालेला होता. रुटीन अँटीबायोटिक जे इंजेक्शन झोन आणि मिकॅसिन आपण देतो तेवढे दोनच औषधी तिला दिलेले होते. त्यानंतर तिची आई मला रस्त्यात भेटली. तिच्या आईशी मी बोललो तर आई मला म्हटले की सर, बच्ची अभी बहुत अच्छी है, उसने 9:30 बजे पोहा भी खाया है, वो पूरे सारे ऊपर के रूम में घूम के आई है, हाइट वगैरह मेजर किया है, सारी तबीयत ठीक है. तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, व्हायरल आहे पण ताप पुन्हा येऊ शकतो, कारण रिपोर्ट तसेच आहेत, लक्ष ठेवा. त्याच्यानंतर मग मी मात्र पूर्ण माझ्या हॉस्पिटलचा राऊंड घेतला आणि खाली माझा बाह्यरुग्ण विभागातले पेशंट पाहायला सुरुवात केले. त्याच्यानंतर मला एक साधारणपणे 10-10:30ला सिस्टरांचा फोन आला, सर, तिला थंडी वाजून आलेली आहे. ज्यावेळेस व्हायरल इन्फेक्शन असतं ना त्यावेळेस ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर कधीतरी थंडी वाजून येणं आणि जर खूप थंडी असेल तर थंडीनंतर खूप जास्त ताप येणं हे होतं. मग सिस्टरांना सांगितलं की तिला जर थंडी वाजून आली तिला पंघरून द्या, चादर वगैरे पंघरा, मी माझ्यासमोर पेशंट आहेत एक ते बघतो, त्यांचं काउन्सिलिंग झालं की मी वरती येतो. आणि थंडी वाजल्यानंतर तिला तापही भरेल तर तापासाठी औषध वगैरे आपलं तयार ठेवा, स्पंजिंगची तयारी ठेवा, मी येतोच वरती.
मग एक माझ्या समोरचे पेशंट बघून मी जेव्हा वरती गेलो तेव्हा बघितलं की तिची थंडी तर कमी झाली होती, पण तिला ताप मात्र त्यावेळेस 105.9 होता. हा माझा अंदाज होताच की एवढी जर थंडी भरून आली तर ताप जास्त येणार, पण 105.9 हा खूप हाय ग्रेड फिवर झाला. त्यावेळेस आम्ही तिला तापाचं औषध तोंडाने दिलेलं होतं, पण एवढं जर जास्त असेल तर आम्ही तिला पॅरासिटामॉलचं इंजेक्शन जे आपण रुटीन प्रोटोकॉलनुसार तिला सुरू करायचा प्रयत्न केला. पण त्यावेळेस तिला उलटी होत होती. मग तिला म्हटलं की ठीक आहे, तुला उलटी होते का? तर ती म्हटली हो. मग तिला उलटी करायला मी तिच्या मम्मीला म्हटलं की हिला बाथरूममध्ये नेऊया. मम्मीने बाथरूममध्ये नेल्यानंतर ती थोडीशी तिला चक्कर आल्यासारखी मला वाटली. मी लगेच तिला उचललं, मी तिला पलंगावर ठेवलं आणि मला लक्षात आलं की ताप खूप जास्त झाल्यामुळे बाळाला झटका यायला सुरुवात झालेली आहे. मग मी स्टाफला सांगितलं की आता रूममध्ये तिची ट्रीटमेंट होणार नाही, आपली जी इमर्जन्सी रूम असते आपण तिथे नेऊन तिची ट्रीटमेंट सुरू करू. मग आमच्या स्टाफनेच तिला उचललं आणि तिला खाली आणलं. तोपर्यंत आईने नातेवाईकांना फोन केले, नातेवाईकही आले. त्यांनी मला विचारलं काय झालं. मी त्यांना सांगितलं की ताप खूप जास्त 105.9, त्याच्यामुळे ताप व्हायरल इन्फेक्शनमुळे असू शकतो की मेंदूत जाऊन, आणि तापामुळे हा झटका आहे. झटका बंद करायचा आणि ताप कमी उतरवायच्या आपल्याला सगळ्या औषधी आता सुरू करायच्या. त्यावेळेस आम्ही तिला झटकाही बंद करायचं औषध सुरू केलं, स्पंजिंग सुरू ठेवलं. मी माझ्या मदतीला अजून एक डॉक्टर आहेत, डॉक्टर भरत चौधरी म्हणून, जे सुशेनमध्ये इंटेन्सिव्हिस्ट म्हणून काम करतात, त्यांनाही बोलावून घेतलं. तेही आले, बाळाचे नातेवाईकही आले. नातेवाईकांना तिचा ताप थोडासा उतरायला लागला, तिचे झटके थोडेसे कमी झाले. त्यावेळेस मग मी मात्र नातेवाईकांना केबिनमध्ये बोलवलं आणि त्यांना सांगितलं की अचानक एवढं ताप येणं हे हायपरपायरेक्झिया हा होणं हे व्हायरल एन्सेफलायटिसचं लक्षण आहे, कारण तिला झटके येत आहे. आपण तिचा ताप उतरवू, तिचे झटके कमी करू, पण मला वाटतं की जर एवढ्या रॅपिडली जर आजार पसरत असेल किंवा प्रोग्रेस होत असेल तर मेंदूपर्यंत इन्फेक्शन जाणं, व्हायरल एन्सेफलायटिस आणि पुढची ट्रीटमेंट लागण्याची शक्यता आहे. ज्या सोयी तिला ICU मध्ये मिळू शकतात तर आपण तिला पुढच्या ठिकाणी आणि एक्सपर्ट ओपिनियनसाठी नेलेलं बरं राहील. ते म्हटले आम्ही सुरतला घेऊन जाऊ आणि आमच्या प्रायव्हेट व्हेकलमध्ये घेऊन जाऊ. मी त्यांना म्हटलं नको, प्रायव्हेट व्हेकलमध्ये तर अजिबात नको, तिला आपल्याला ॲम्ब्युलन्सनेच न्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, सुरत आपल्याला दूर पडतं, 4 तासाचा वेळ लागेल, तेवढा वेळ जर आपल्याला बाळाला त्रास झाला तर काय करणार, तर आपण जवळचं ठिकाण म्हणजे धुळ्याला नेऊयात, धुळ्याला ऍडमिट करा, थोडी स्टेबल झाल्यानंतर तुम्हाला वाटेल तिकडे तुम्ही शिफ्ट करू शकता. मग ते म्हणले की ठीक आहे, ॲम्ब्युलन्सला तुम्ही कॉल देणार का? मग भूषण पाटील सर, माझ्याकडे नंबर नव्हता, मी भूषण पाटील सरांना सांगितलं ॲम्ब्युलन्सचा नंबर द्या. आणि मग किती लागेल काय लागेल हे आजोबा विचारत होते. मग मी शेवटी काय केलं, मी त्यांना म्हटलं की काका हे काम माझं नाही आहे, मी एक काम करतो, ॲम्ब्युलन्सचा नंबर तुम्हाला देतो, तुम्ही त्यांच्याशी बोला, ॲम्ब्युलन्स ठरवा, मी बाळाची ट्रीटमेंट करतो. मी त्यांना इथे नंबर लिहून दिला आणि बाळाची ट्रीटमेंट करायला मी निघून गेलो. ॲम्ब्युलन्स, डॉक्टर हे सगळं नातेवाईकांनीच ठरवलं, त्या पद्धतीने त्यांनी नातेवाईकांनी बोलवलं. या दरम्यान तिचा ताप जवळपास 1 ते 1.5 तास आम्ही कंटिन्यू स्पंजिंग, त्याच्यावरची औषधं करून सुद्धा 104 पर्यंत खाली आला. 104 पर्यंत खाली आला, बाळाचे झटके वगैरे बंद झाले. मग त्यांना सगळं समजवलं, आपल्याला जावं लागेल. साधारणपणे 12:15 वाजता सगळं स्टेबल असताना त्यांना सांगितलं की आपण नेऊया. ॲम्ब्युलन्सही 12:15 वाजता आली होती.
आलेल्या ॲम्ब्युलन्समधल्या डॉक्टरांना सगळी कंडिशन समजावून सांगितली, जर रस्त्यात काय झालं तर काय औषधे द्यायचे हेही समजावून सांगितलं सगळं आणि त्यांना सांगितलं की आपण निघूयात. पण 10 मिनिटं झाले तरी पेशंट न तिथेच होता. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही का जात नाही? तर ते म्हटलं की बाळाचे आजोबा काही कपडे वगैरे घ्यायला घरी गेलेले आहेत. <clears throat> मग मी त्यांना म्हटलं की बघा, उशीर करू नका, जर बाळाचे आजोबा घरी गेलेले असतील तर त्यांना नंतर गाडीने बोलवून घ्या, तुम्ही जबाबदार लोक बाळाला घेऊन निघा. ते म्हटले की आम्हाला थोडा वेळ द्या, आम्ही अजून बघतो. त्याच्यानंतर तिला पुन्हा एकदा झटका आला. मग पुन्हा एकदा झटका आल्यानंतर ताप पुन्हा वाढलेला होता. पुन्हा ताप कमी करायचे औषधं, स्पंजिंग आणि झटका बंद करायचं औषध दिलं. ह्या सगळ्या वेळेमध्ये तिचे हृदयाचे ठोके अगदी व्यवस्थित होते, तिचा बीपी नॉर्मल होता, तिच्या रक्तातलं ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं होतं आणि बाळाचे झटके थांबले, तिचा ताप उतरला. बाळाचे आजोबा जवळपास 1-1.25 वाजता आले, म्हणजे या गोष्टीमध्ये अर्धा पाऊण तासाचा वेळ गेलाय. आले तेव्हा त्यांना सगळं समजवून आम्ही बाळाला आमच्या सिस्टरनी ॲम्ब्युलन्समध्ये बसवून तिला ऑक्सिजन वगैरे लावून आम्ही सगळं दिलं आणि त्यांना पुढे पाठवलं, ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टरांसहित पुढे पाठवलं. पुढे गेल्यानंतर मात्र रस्त्यात मला वाटतं तिला एकदा पुन्हा झटके आले. डॉक्टरांचा मला फोन आला, त्यांच्याजवळ एक इंजेक्शन आपण दिलेलं होतं प्रमाणामध्ये, ते तिला दिलं, झटका बंद झाला आणि 15-20 मिनिटानंतर मात्र मला वाटतं तिला पुन्हा झटका आल्यामुळे आणि ताप कदाचित मेंदूत गेल्यामुळे तिचा श्वासोश्वास बंद झाला किंवा काय झालं आणि जोपर्यंत ती धुळ्याला पोहोचली, एक 10 मिनिटं झाले असतील, तेव्हा डॉक्टरांनी तिथे डिक्लेअर केलं की बाळ नाही आहे असं. खूप दुःखद घटना होती. मला कळल्यानंतर मलाही शॉक बसला, कारण मलाही असं वाटलं होतं की बाळ निदान तिथपर्यंत पोहोचेल आणि तिची ट्रीटमेंटही पुढे होऊन ती बरी होईल असंच आम्हाला वाटत होतं. पण अनफॉर्च्युनेटली ते झालं नाही. याच्यामध्ये इंजेक्शन जे दिले गेलेले आहेत ते अतिशय बाळांना, लहान बाळांच्या याच्यामध्ये सगळे इंजेक्शन त्यांच्या वजनावर असतात. त्याच्यामुळे आमच्या इथे ओपीडीच्या बाहेरही वजनाचं मशीन आहे. प्रत्येक बाळ आल्यानंतर त्याचं असं वजन होतं आणि त्या वजनानंतरच इथे त्याला औषधी दिले जातात, कारण बाळांच्या औषधी वजनावरच असतात सगळ्या. जो काही तापासाठीचा आणि झटक्यांसाठीचा जो काही स्टँडर्ड प्रोटोकॉल असतो तो स्टँडर्ड प्रोटोकॉल पूर्ण फॉलो करून आम्ही तिच्यावर योग्य पद्धतीने उपचार करायचा प्रयत्न केला. ह्या उपचारामध्ये मला भरत सरांचाही सोबत होती. ती स्टेबल झाल्यानंतर भरत सर गेले आणि मग आम्ही तिला पाठवलं. तर ही आमची बाजू आहे की कोणत्याही प्रकारचा ओव्हरडोस जर नातेवाईकांना सस्पेक्टेड असेल तर तो झालेला नाही आहे. चुकीचं इंजेक्शन असं काही असेल तर तेही झालेलं नाही. स्टँडर्ड प्रोटोकॉलनुसार जे काही आहे ते सगळं पेपरमध्ये मेन्शन आहे आणि मला वाटतं याचा तपास पुढचा पोलीसही करत आहेत. त्याच्यामुळे आमच्या पद्धतीने जेवढं झालं तेवढं सहकार्य आम्ही सगळं केलंय, पण दुःखद घटना घडली, त्याला आमचाही काही उपाय नाही आहे.